नमस्कार, मी आत्ता आलेलो आहे कलिना, कलिना विलेज जे म्हणतात त्याच्यात, याला ओल्ड CSC road म्हणतात. तिकडे एक कलावरा म्हणून रेस्टॉरंट आहे, केरळीयन पद्धतीचं जेवण देणारं. तुम्हाला नवनवीन ठिकाणं आणि जी चांगली आहेत ती दाखवायचा आमचा उद्देश असतो. या हॉटेलमध्ये फक्त आणि फक्त 100 रुपयात इन्क्लुडिंग टॅक्सेस unlimited thali मिळते आणि त्यात 4 भाज्या आणि बरेच प्रकार असतात. कढी असते, रसम असतो, सांबार असतं. या सगळ्याची आपण माहिती करून घेऊया. आणि आपल्या सर्वांना एक विनंती आहे की आम्ही ही जी काय धडपड करत असतो तुमच्यापर्यंत नवनवीन प्रकारची कुठली रिसॉर्ट, कुठली रेस्टॉरंट, प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे साऊथ इंडियन, गुजराती, पंजाबी प्रकारचं, महाराष्ट्रीयन थाळी, हे सगळं दाखवण्याचा उद्देश काय असतो की आम्हाला जी माहिती मिळालेली ती तुमच्यापर्यंत पोहोचवावी. तेव्हा तुम्ही मात्र सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईबला एक पैसाही खर्च येत नाही, पण त्यामुळे आमचा उत्साह वाढतो. बरं, या प्रत्येक ठिकाणी आम्ही आमचा वेळ आणि पैसा खर्च करून करत असतो. आम्ही कुठल्याही हॉटेलचं प्रमोशन करत नाही, त्यामुळे तुम्ही आमचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला, कलावरा केरळियन थाळी. अचार, अचार, हाँ ये अचार,
और ये चटनी,
ये कौन सा चटनी है रे?
ये नारियल चटनी,
नारियल. अच्छा, ये क्या है?
ये कुंडाइटम मिर्ची है, ये मिक्स भाजी है।
मिक्स भाजी है.
हाँ, इसमें पोटैटो है, फ्लावर है।
हाँ,
ये अविल भाजी,
अवेल, अवेल, हाँ अवेल. क्या क्या रहता है रे उसमें?
इसमें बनाना है और कैरेट है, ये बीन्स है, कोकोनट है, सब मिक्स है ना।
हाँ, मिक्स मिक्स मिक्स.
इसमें भी सब रहता है, मिक्स रहता है। हाँ, ये बीन्स वाला
हाँ, ये क्या है? बीन्स,
और इसमें कोकोनट भी है।
कोकोनट है. हाँ, ठीक है.
और ये पचड़ी वाली दही का है और इसमें कद्दू वगैरह है।
राइस, हाँ, दाल, वाह, अच्छा अच्छा, बस सांबार.
ही आहे ऑथेंटिक म्हणता येईल अशी केरला थाळी. कालिनाला मी आलेलो आहे, तिथल्या AC रेस्टॉरंटमध्ये हे जे काय सगळे त्यांनी दिलं आहे हे अनलिमिटेड फक्त आणि फक्त 100 रुपयात आहे. हा भात आहे, हा थोडा लाल लाल रंगाचा असतो, तसा केरळमध्ये हा बऱ्याच ठिकाणी मिळतो लाल रंगाचा भात, तसा दिलाय. पापड, नंतर ह्या आपली सांडगी मिरची असते ना तशा दिल्या, लोणचं आहे, हे सगळं आणि सगळं अनलिमिटेड आहे. याच्यात कढी आणि रसम आहे, त्यांनी हे इथे ठेवलेलेच आहेत, तुम्ही पाहिजे तेवढं घ्या. याची टेस्ट घेऊन मी कसं आहे ते. यांच्या सांबारमध्ये भरपूर भाज्या आहेत, दाट दाट आहे सांबार, भाताबरोबर खाऊन बघतो, खूप छान आहे. यांचा पापड पण एकदम पातळ असतो. फ्लॉवर आणि बटाट्याची भाजी आहे, अगदी वेगळी चव आहे यांच्या भाज्यांना पण. ही कढी कशी आहे सांगतो, कढी गुजराती कढी वेगळी असते, मराठी यात काही वेगळे पण आहे का सांगतो. चांगली आहे, चांगली आहे. म्हणजे रसम थोडंसं तिखट आहे. मला स्वतःला त्यांचा सांबार आणि रसम मिक्स करून आवडतं. ही नारळाची चटणी आहे ना, फारच टेस्टी आहे, फारच. यात त्याने स्वीट दिलाय पायसम, पण हे फक्त लिमिटेड आहे. बाकी तुम्ही पापड किती मागवा, भात किती वेळ घ्या, भाज्या किती वेळ घ्या, रसम आणि कढी तर त्यांनी इथे ठेवलेलीच आहे. तुम्ही पाहिजे तेवढं AC हॉटेलात 100 रुपयात खाऊ शकता. ही चवळीची भाजी आहे, थोडीशी वाफेवर शिजवल्यासारखी, पण छान आहे. साऊथ इंडियन फूडचं एक वैशिष्ट्य असतं की ते या भाज्या पण भाताबरोबर खायला चांगल्या लागतात. यांचं सांबार, रसम, कढी मी युज्वली खाल्लेली नाही साऊथ इंडियन फूडमध्ये, पण कढी पण चांगली आहे. आणि ह्यांचा हा जो दह्यातला आहे ना, पचडी म्हणताय, दुधीचं आहे, दुधीचं गोड गोडसर आहे, पण फार छान आहे दुधी, उकडलेला दुधी आणि दही याचं मिश्रण आहे. ऍक्च्युली मला स्वतःला यांचं जे साऊथ इंडियन फूड असतं त्यात रोटी परोठा असं काही आवडत नाही, पण मी तुम्हाला दाखवायला गेलं की इथे एक्स्ट्रा 10 रुपयात दिलं, 10 रुपयात हा परोठा आहे. आणि तो तुम्हाला जर ज्यांना भात जास्त नाही आवडत त्यांना त्यांच्याकरता ह्या भाज्यांबरोबर कसं लागतं मी सांगतो.
ऑर्डर दिल्या दिल्या लगेच गरम आलेला आहे. मी तुम्हाला हा थाळीत इन्क्लूड नाही आहे, 10 रुपये एक्स्ट्रा दिले की हा तुम्हाला मिळतो. पंजाबी भाज्यांबरोबर हे चांगलं लागतं. अशा याच्याबरोबर तुम्हाला भात जेवढा टेस्टी लागतो तेवढं हे कॉम्बिनेशन काही एवढं लागत नाही. अति स्पायसी नसलेल्या ज्या भाज्या आहेत त्या खूपच छान आहेत. प्रत्येकाची चव थोडी थोडी वेगळी आहे. खरं म्हणजे केरळ हा मसाल्यांचा प्रदेश आहे, मसाले, पण मसाल्यांचा वापर मर्यादित असल्यामुळे याची चव खूप छान आहे. यांची ही भाजी, तो अवेल म्हणतोय, काही लोक अवियल म्हणतात, अवियल. त्यात त्यांनी कच्चं केळं, खोबरं आणि बीन्स असे मिक्स भाजी बनवले. खूप टेस्टी भाजी आहे. सांबारात भाज्यांचं प्रमाण जवळजवळ नगण्य मिळतं हॉटेलांमध्ये. यात त्यांनी भरपूर प्रमाणात भाज्या घातलेल्या आहेत. खऱ्या अर्थाने म्हणता येईल असं पौष्टिक जेवण, म्हणजे किती खाल्लं तर जेवल्यानंतर जे पोट जड झालं का वाटते अति मसाले खाल्ल्यानंतर, तसं यांच्याकडे नाही आहे. 100 रुपयात unlimited thali, ते पण AC रेस्टॉरंटमध्ये. कधी अवश्य इकडे या. आणि यांच्याकडे सरप्राईज आयटम आहेत यांच्या मेनू कार्डवर, ते मी तुम्हाला थोड्या वेळात सांगतो.
ये मुंबई में मिल रहा है ना, इधर केरला का राइस सब केरला का ऑथेंटिक टेस्ट फूड मिल रहा है तो अच्छा है। वो सेम उधर का ही टेस्ट भी मिल रहा है तो हमको भी थोड़ा अच्छा लग रहा है। इसको भी बहुत पसंद है केरला का राइस, इसलिए इधर आया। इधर वो सेम टेस्ट मिला तो अच्छा है। नॉन वेज वेज सब वो केरला का ऑथेंटिक टेस्ट में मिल रहा है, अच्छा है, हमको भी अच्छा लगा है।
हे माझं बिल आलेलं आहे 110 रुपयाचं. यातली 100 रुपये थाळी होती आणि तो एक परोठा मी घेतला होता तुम्हाला दाखवायला की ज्यांना, पण त्या परोठ्याबरोबर त्या भाज्यांची गंमत नाही आहे. भात आणि सगळ्या चारही भाज्या अत्युत्कृष्ट होत्या. AC रेस्टॉरंटमध्ये 100 रुपयात unlimited thali तुम्हाला जर खायची तर इकडे नक्की आहे. यांची सर्व्हिस चांगली आहे, पदार्थाला सगळ्या टेस्ट होती. कढी रसम तर त्यांनी टेबलवरच ठेवलेलं आहे की पाहिजे तेवढं घ्या तुम्ही. बाकी पापड सहसा कुठे देत नाहीत पापड अनलिमिटेड, तो पापड पण अनलिमिटेड होता. ती सांडगी मिरची जी होती भरलेली ती पण फार छान होती, लोणचं छान होतं. त्यामुळे ह्या इथे भिंतीवर जी केरळमधली चित्र काढलेली आहेत, केरळचे सण, त्यांचे स्पर्धा, या सगळ्याचे चित्र काढलेले आहेत. की तुम्हाला मी एक सरप्राईज गोष्ट यांची सांगणार होतो की यांच्याकडे नुसती थाळी नाही, त्यांच्याकडे नॉनव्हेज आयटम पण मिळतात. आणि नॉनव्हेज पण मी जे एखादे रेट बघितले ते रिझनेबल होते. या थाळीबरोबर तुम्ही ही व्हेज थाळी 100 रुपयाची अनलिमिटेड घ्या आणि त्यात तुम्हाला जो पाहिजे तो नॉनव्हेज आयटम त्यांना सांगा, ते तेवढेच फक्त ॲड करतात. त्यामुळे ज्यांना टिपिकल केरळ पद्धतीचं नॉनव्हेज हवं असेल त्यांनी पण इकडे यायला हरकत नाही. नाहीतर ही जी थाळी आहे ही फारच छान आहे. तर तुम्ही इकडे नक्की या. तुम्हाला हा भाग आजचा कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, ओळखी सर्वांना नक्की शेअर करा. प्रयत्न करा इकडे यायचा, यांचं जेवण खूप छान आहे. आणि असेच नवनवीन विषयांचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.